नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये अजून एक आपण कोकणातील सुंदर असं ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत. तर ते ठिकाण म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामध्ये असणारे harne bandar, harne beach आणि हर्णे बीचच्या जवळच असलेला सुवर्णदुर्ग देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपण हर्णे बीचवर पोचलो आहोत, पण तुम्ही जर हर्णे बीचवर येणार असाल तर तुम्ही स्वतःच्या कारने देखील येऊ शकता व खाजगी बसने देखील येऊ शकता व तुम्ही ST बसने देखील येऊ शकता. ST बसने तुम्ही दापोलीपर्यंत येऊ शकता व तेथून स्थानिक बस व शेअरिंग रिक्षा सहज मिळतील. ट्रेनने देखील यायचं झालंच तर तुम्ही खेडपर्यंत येऊ शकता व तेथून पुढे बसने किंवा टॅक्सीने दापोलीपर्यंत येऊ शकता. दापोलीपासून हर्णे बीच हे 15 ते 16 किलोमीटर अंतरावर आहे. तर अशा प्रकारे तुम्ही येथे गाडी पार्क करू शकता. भरपूर अशी पार्किंगची व्यवस्था आहे आणि गाडी पार्क केल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता सुंदर असा हा हर्णे बीच आणि येथे माशांची खूप मोठी बाजारपेठ भरते आणि ही बाजारपेठ देखील आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण हा बीच देखील पाहूया. खूप सुंदर स्वच्छ असा हा हर्णे बीच तुम्ही पाहत आहात. बाजारपेठकडे जाताना इथे भली मोठी ही बोट दिसून आली. या बोटीचं बांधकाम आता चालू होतं, नवीन बोट तयार करायची चालू होती. तसेच जे बोटी आहेत हे किनाऱ्यावर नेण्यासाठी असे 4 टायरची गाडी तयार केलेली तुम्ही पाहू शकता आणि या गाडीवर बोट ठेवून ती किनाऱ्यावर घेऊन जाता येते. या हर्णे बीचवर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही माशांची बाजारपेठ. सकाळी आणि संध्याकाळी ही बाजारपेठ भरते. भरपूर प्रकारचे विविध प्रकारचे तुम्हाला इथे मासे पाहायला मिळतात आणि हे सगळे ताजे आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे तुम्हाला पाहायला मिळतात. हे मासे खूप लांब लांब बाहेरच्या राज्यात देखील विकले जातात. येथे माशांची आयात निर्यात होते. खूप मोठा असा माशांचा येथे व्यापार केला जातो. तसेच पुढे आल्यानंतर येथे सुकलेले मासे देखील तुम्ही पाहू शकता, जसं की बोंबील, सुकट अशा प्रकारचे मासे इथे सुकवलेले पाहायला मिळत आहेत. आणि समोरच दिसणारा हा सुंदर असा सुवर्णदुर्ग किल्ला, आपण तिथे देखील जाणारच आहोत. पण छोट्या व्यापाऱ्यांनी देखील असे मासे इथे सुकवायला टाकलेले आहेत. विविध प्रकारचे मासे इथे पाहायला मिळतात.
तर असा हा हर्णे बीच पाहिल्यानंतर हर्णे बीचच्याच बाजूने हा जो समोर रोड जात आहे हा जात आहे हर्णे बंदरवर. तर चला आता आपण हर्णे बंदरवर जाऊया. बंदरवर जाताना देखील येथे खूप मोठ्या प्रमाणात मासे वाळत टाकलेले दिसतात. तसेच समोर दिसणारा हा किल्ला हा कनकदुर्ग आहे आणि तुम्ही पाहू शकता भरपूर असे मासे येथे देखील वाळत टाकले होते. आता पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता चार चाकी लावण्यासाठी येथे खूप भली मोठी अशी जागा तुम्हाला पाहायला मिळते. पार्किंगची भली मोठी अशी सोय आहे. इथे तुम्ही गाडी पार्क केल्यानंतर आता याच ठिकाणाहून आपण सुवर्णदुर्ग किल्ल्याकडे जाणार आहोत. इथे बोट येते, या बोटीमध्ये बसून आपल्याला सुवर्णदुर्गकडे जायचं आहे. बोट यायला अजून उशीर होता, तोपर्यंत आम्ही थोडीशी व्हिडिओ काढले. तसेच प्रत्येकी 200 रुपये येण्या जाण्याचे तुम्हाला घेऊनही जातात आणि आणूनही सोडतात. एका बोटीमध्ये साधारण 10 ते 12 जण बसतात. असे प्रत्येकी 200 रुपये इथे तिकीट देऊन आता आम्ही या बोटीमधून सुवर्णदुर्ग किल्ला पाहायला जाणार आहोत. harne bandar. बंदर म्हणजे समुद्राच्या किनाऱ्यावर जिथे जहाजे थांबतात, तसेच मालाची आयात निर्यात होते आणि प्रवाशांची चढउतार होते, त्या जागेला बंदर म्हणतात. तर अशा प्रकारे आता आम्ही बोटीमध्ये बसलो आहोत आणि आमची बोट सुवर्णदुर्गकडे निघाली आहे. पुन्हा एकदा एक छानशी अशी व्हिडिओ काढली आणि अशीच व्हिडिओ काढत आता आपण जाऊया. जाताना तुम्ही पाहू शकता खूप मोठे मोठे जहाज येथे पाहायला मिळतात. या जहाजामधून मालाची आयात निर्यात केली जाते. तसेच तुम्हाला लहान लहान देखील जहाज इथे पाहायला मिळतात. harne bandar हे खूप प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. आता हे जे तुम्ही पाहत आहात हे हर्णे बंदरवर आत्ता ब्लॉक्स लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे तुम्ही मरीन ड्राईव्हवर देखील हे असे ब्लॉक्स पाहिले असतील. हे कॉन्क्रीटचे ब्लॉक्स असतात आणि मोठमोठ्या लाटांना हे रोखून धरतात, अडवून धरतात. खूप भले मोठे लाट आले तरी पाणी वर येत नाही. अशा प्रकारे अडवून धरण्याचं काम हे ब्लॉक्स करतात. व समोर दिसणारा हा सुवर्णदुर्ग आणि या जलदुर्गामुळे हर्णे बंदरला एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रत्येक बोटीला मी पाहिलं असता प्रत्येक बोटीला असा सपोर्ट दिलेला इथे पाहायला मिळतो. आणि हेच पाहताना समोर तुम्हाला हे तटबंदी दिसते. हा एक कनकदुर्ग. इथे भरपूर असे दुर्ग आहेत आणि समोर दिसणारा हा सुवर्णदुर्ग.
आता आपण साधारण 20 मिनिटाच्या प्रवासानंतर सुवर्णदुर्गाच्या जवळ पोचलेलो आहोत. जवळ आल्यानंतर किल्ल्याची तटबंदी आणि हा भक्कम असा किल्ला खरंच खूप छान दिसत होता आणि अजूनही सुस्थितीत असलेला हा किल्ला आता आपण पाहणार आहोत. आता आम्ही इथे उतरलो. जी बोट आपल्याला सोडते त्याच बोटीमधून आपण परत जायचं आहे. ही बोट साधारण अर्ध्या तासाने आपल्याला घ्यायला पुन्हा रिटर्न येते. तर आता मी थोडी व्हिडिओ फास्ट पळवतो आणि इथे थोडीशी पायवाट आहे. या पायवाटेपासून आता आपण किल्ल्याच्या दिशेने जाऊया. मुख्य दरवाजा आणि मुख्य पायवाट पूर्वी पुढच्या बाजूला होती, पण आता ही छोटी पायवाट वापरली जाते किल्ल्याकडे जाण्यासाठी. तर अशा प्रकारे किल्ल्याच्या इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता सुंदर असा भगवा झेंडा इथे दिसत आहे आणि सुवर्णदुर्ग दिसत आहे आणि या सुवर्णदुर्गाचे हे मुख्य प्रवेशद्वार आहे. तर तुम्ही पाहू शकता भले मोठे असे प्रवेशद्वाराचे हे जे बुरुज आहेत इथे पाहायला मिळतात, अजूनही चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळतात. भक्कम आणि भले मोठे असे हे बुरुज आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. वरच्या बाजूला थोडेसे झाडं आपल्याला पाहायला मिळतात, परंतु बांधणी जी अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आहे. तर हा किल्ल्याच्या पूर्व बाजूला असलेला हा मुख्य दरवाजा आहे व दरवाजा हा उत्तराभिमुख आहे, म्हणजे त्याचं तोंड उत्तरेच्या बाजूला आहे व हा दरवाजा गडाच्या पूर्वेच्या बाजूला आहे व हा दरवाजा गोमुख आकारातील आहे. पूर्वी किल्ल्याचे प्रवेशद्वार हा एकमेव असा मार्ग असायचा जेथून शत्रू आतमध्ये येऊ शकतो, पण गोमुख आकारातील या प्रवेशद्वारामुळे यांना हत्तीने देखील दरवाजा तोडायचा प्रयत्न केला तरी हा दरवाजा तुटत नसेल व शत्रूला आत येण्यासाठी मार्ग मिळत नसत. यामुळे गोमुख आकारातील या दरवाजाचं खूप असं महत्त्व आहे. तर चला आता आपण थोडं वर जाऊया. पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला हनुमानाची छानशी मूर्ती इथे कोरलेली पाहायला मिळते. तसेच हा भक्कम असा दरवाजा देखील तुम्ही पाहू शकता. बाकी कोणत्या किल्ल्यावर दिसत नाही असं या दरवाजाच्या समोर तुम्हाला येथे कासव पाहायला मिळत आहे. आणि आता आपण दरवाजाच्या आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्यानंतर पहारेकऱ्यांना बसण्यासाठीची ही जागा, याला देवड्या म्हणतात. असे उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला दोन्ही बाजूला येथे पहारेकऱ्यांना बसण्यासाठी जागा आहे.
यानंतर आता आपण पायऱ्या चढून पुढे आलो आहोत. पायऱ्या चढून पुढे आल्यानंतर डाव्या बाजूने उजव्या बाजूने तुम्हाला तटबंदीवर जाण्यासाठी अजून पायऱ्या देखील आहेत. तर आपण ही जी मधली पायवाट दिसते तेथून आता आपण पुढे जाऊया. आत आल्यानंतर सुंदर असा दिसणार हे दृश्य आणि हेच पाहत असताना मला एका ठिकाणी असा छोटासा दरवाजा दिसला. असं भुयार असल्यासारखं दिसलं, पण हे नक्की कशासाठी आहे हे माहीत नव्हतं. आतमध्ये एखादी रूम आहे की उतरण्याची जागा आहे, चढण्याची जागा आहे किंवा छोटीशी खोली आहे, हे आता काय आहे ते आपण पाहूयात. आणि हेच पाहण्यासाठी आता मी खाली उतरून जात होतो. इथे जुन्या काळातील दगडांच्या पायऱ्या अशा काही दिसत नाही आहेत, परंतु थोडीशी जागा आहे. आता आपण अशाच दगडातून पुढे जाऊया. पुढे आल्यानंतर असा छोटासा दरवाजा दिसत आहे आणि अजून पुढे आल्यानंतर पाहिलं तर बाहेरच्या बाजूने थोडासा उजेड दिसत होता. या उजेडावरून एक कळत आहे की हा जो दरवाजा आपल्याला दिसत आहे ही खरी तर आहे चोरवाट. आणि आधीच्या काळात भरपूर अशा किल्ल्यांमध्ये अशी चोरवाट असायची आणि या किल्ल्याची ही चोरवाट आहे. आणि या चोरवाटेतनं बाहेर आल्यानंतर दिसणारे हे बुरुजांचे सुंदर असे दृश्य आणि हा अथांग असा समुद्र. आणि येथे तुम्ही पाहू शकता, येथे 2-3 पायऱ्या आहेत. पायऱ्यांच्या खाली इथे पुढच्या बाजूला पायऱ्या नाही आहेत, इथपर्यंतच पायऱ्या आहेत. इथून तुम्ही उड्या मारून त्या काळी उतरत असतील. तर अशा प्रकारचा हा चोर दरवाजा तुम्ही पाहू शकता. अजूनही चांगल्या स्थितीमध्ये असलेला हा चोर दरवाजा. आणि प्रत्येक किल्ल्यामध्ये जुन्या काळात चोर दरवाजा असायचा. इमर्जन्सीमध्ये बाहेर पडण्यासाठी हा चोर दरवाजा असायचा. तर अशा प्रकारे चोर दरवाजा पाहिल्यानंतर आता आपण या तटबंदीवर आलो आहोत. तर भला मोठासा समुद्र, पण या समुद्राचे कितीही लाटा आल्या तरी हा किल्ला अजूनही भक्कम स्थितीमध्ये आहे, कारण याची तटबंदी. मी आता चालत आहे ह्या तटबंदीवरून चालत असे, अशी भली मोठी अशी तटबंदी आहे. आणि या तटबंदीला लागून असलेली ही जी भिंत आहे, या भिंतीमध्ये दिसणारी ही खाच, प्रत्येक किल्ल्यामध्ये अशी खाच असते. ही खाच का असते का तर शत्रूवर हमला करण्यासाठी.
त्यावेळेला शत्रूवर हमला करण्यासाठी येथून बाण मारला जात असे किंवा गरम तेल ओतलं जात असे, आगीचे गोळे ओतले जात असत. आणि मोठ्या खिडक्या देखील आहेत पुढे, त्या देखील आपण पाहणार आहोत. यातून तोफ गोळे वगैरे टाकले जात असत. व याचा अजून एक फायदा म्हणजे शत्रूला आपण दिसत नाही, पण आतमध्ये जे आहे त्यांना बाहेरचा शत्रू दिसतो. आणि अशा मोठ्या खिडक्या देखील येथे आपल्याला पाहायला मिळतात. आणि नीट पाहिलं तर हा भला मोठा असा खडक आहे आणि या खडकावर बांधलेला हा सुंदर असा सुवर्णदुर्ग. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, हा एक आपल्याला बुरुज दिसत आहे आणि या बुरुजावर नीट पाहिलं तर तुम्हाला मोठ्या आकारातील खिडक्या आणि लहान खाचे देखील आपल्याला दिसत आहे. तसेच इथे अजून एक गोष्ट म्हणजे ही तोफ, ही लोखंडी तोफ अशी गडावर साधारण 4 ते 5 तोफ आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारचे भले मोठे असे तोफ हे या प्रत्येक बुरुजावर ठेवल्या जात असे. आता पुढे आल्यानंतर तुम्ही हे नीट पहा, एकाच खाचेमध्ये तुम्हाला 3 खाचा दिसत आहेत. तिन्ही बाजूला तुम्ही लक्ष ठेवू शकता. म्हणजे काय इंजिनिअरिंग आणि काय टेक्नॉलॉजी वापरले तुम्ही नीट बघा. एकाच खाचेमधून तुम्ही तिन्ही बाजूला लक्ष ठेवता, एवढं त्या काळी टेक्निक वापरले गेले आहे, खरंच मानलं पाहिजे. तर चला याचा थोडा इतिहास देखील पाहूया. 1640मध्ये कान्होजी आंग्रे यांचे वडील तुकोजी आंग्रे हे शहाजीराजांकडे काम करत होते. निजामशाही संपल्यावर दक्षिण कोकणातील भाग हा आदिलशाहीत समाविष्ट झाला. पुढे तो भाग लगेचच छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला. त्यामुळे आदिलशाहीत सुवर्णदुर्गसारख्या किल्ल्याचे बांधकाम झाले असे वाटत नाही. इसवी सन 1674मध्ये मराठी आरमाराकडून सुवर्णदुर्गची पद्धतशीरपणे दुरुस्ती केली गेली. कान्होजी आंग्रे यांचे बालपण येथेच झाले. कान्होजींनी सुवर्णदुर्गाच्या किल्लेदाराच्या हाताखाली काम करण्यास सुरुवात केली. कान्होजींचा पराक्रम पाहून छत्रपती राजाराम महाराजांनी सुवर्णदुर्गाच्या कारभारात त्यांची बढती दिली. एका लढाईत सुवर्णदुर्गाचा किल्लेदार फितूर झाला, तेव्हा त्या लढाईची सर्व सूत्रे कान्होजींनी आपल्या हाती घेऊन पराक्रम गाजवला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर हा किल्ला इसवी सन 1700पर्यंत राजाराम महाराज यांच्याकडे होता. नंतर 1714पर्यंत तो महाराणी ताराराणी यांच्याकडे होता व नंतर तो छत्रपती शाहू महाराज यांच्याकडे होता. नंतर हा किल्ला इंग्रजांच्या देखील ताब्यात होता. पुढे आल्यानंतर या किल्ल्यावर जास्त असं पाहण्यासारखं नाही, पण एक तुम्हाला ही रूम दिसून येईल, तर ही दारू कोठार असावे असं मानलं जातं.
पण नक्की हे दारू कोठार होते की धान्य कोठार होते हे आपल्याला निश्चित सांगता येत नाही, पण नक्कीच हे दारू कोठार असावे. तर अशा प्रकारे हा आतला भाग आपण पाहिला. तसेच पुढे आल्यानंतर अजून एक हा बुरुज लागला आणि या बुरुजावर तुम्हाला सांगितल्यानुसार अशा भरपूर तोफ तुम्हाला इथे पाहायला मिळतील आणि अशा प्रकारेची तोफ जुन्या काळात देखील लावल्या जात असे व शत्रूवर निशाणा धरला जात असे. आता येथून आपल्याला 3 किल्ले पाहता येतात. तर पहिला आहे कनकदुर्ग, दुसरा आहे फत्तेदुर्ग आणि तिसरा आहे गोवागड. या 3 किल्ल्यांची बांधणी सुवर्णदुर्गच्या संरक्षणासाठी केली होती. असे 3 दुर्ग जे आपल्याला इथून दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपण आता मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे आलो आहोत. हा भरपूर असा किल्ला फिरण्यासारखा आहे, परंतु जास्त काही बघण्यासारखं नाही आहे. या गडावर पाहायला गेलं तर तुम्हाला एकूण 7 विहीर आहेत, तर या किल्ल्याला एकूण 24 बुरुज आहेत आणि 2 दारू कोठार ते आपण मगाशी पाहिलेच आहेत. आणि किल्ल्याचे काही अवशेष देखील तुम्हाला इथे पाहायला मिळतात, पण अगदी ते भुईसपाट झालेले आहेत, त्यामुळे जास्त असं काही पाहण्यासारखं नाही आहे. परंतु या किल्ल्याची एकच वैशिष्ट्य आहे की अजूनही इतक्या वर्षानंतर हा किल्ला भक्कम स्थितीमध्ये अजूनही त्याच मानताटेने उभा आहे.
क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. चलो चलो.
तर अशा प्रकारे किल्ला बघून आल्यानंतर आम्हाला शिवगर्जना इथे ऐकायला भेटली आणि ही शिवगर्जना ऐकल्यानंतर खरंच अंगावर काटा आला व जाता जाता छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून आता आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. तर मित्रांनो, हे सुवर्णदुर्ग त्याबद्दलची माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कधी तुम्ही दापोली हर्णे बीचवर आलात तर एकदा सुवर्णदुर्गला नक्की भेट द्या. धन्यवाद.